अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाब क्रमांक एकशे पंधरा, बाब क्रमांक एकशे सोळा, बाब क्रमांक एकशे सतरा या तीन बाबींवर आज या ठिकाणी बोलण्याकरता मी उभा आहे. बाब क्रमांक एकशे सतरा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या संदर्भातली काही तरतूद राज्य सरकारच्या आरोग्य खात्याने या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती अत्यंत स्तुत्य बाब आहे. परंतु गेले दोन अडीच वर्ष महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या बाबतीत या सभागृहात वारंवार मी आणि अनेक सदस्य मुंबई शहराच्या बाबतीत आग्रहाने मागणी करतोय की अत्यंत चांगली योजना ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने या ठिकाणी राज्य सरकारने आणली, परंतु या योजनेच्या अंतर्गत जेवढी रुग्णालयं मुंबई शहरामध्ये पाहिजेत, विशेषतः उपनगरामध्ये पाहिजेत, त्या प्रमाणामध्ये ही रुग्णालय नाहीयेत. सभागृहात बऱ्याचदा आश्वासन दिलं गेलं की अधिवेशन झालं की मीटिंग करू, रुग्णालयाच्या संख्येच्या बाबतीतला निर्णय करू. मी नवीन आरोग्य मंत्र्यांना विनंती करू इच्छितो की आपण जर का उपनगरामधली स्थिती पाहिली तर बांद्र्याच्या पुढे दहिसरपर्यंत किंवा इकडे मुलुंडपर्यंत लाखो लोक राहतायत, ज्यांच्याकडे या योजनेकरता आवश्यक असलेलं केशरी रेशन कार्ड त्यांच्याकडे आहे, परंतु या योजनेच्या अंतर्गत एखाद दुसरं रुग्णालय या ठिकाणी आपल्याला दिसतं आणि त्यामुळे या योजनेच्या अंतर्गत रुग्णालयांची संख्या ही तातडीने वाढवावी ही मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो.